हाय गाईज, काल मी तुम्हाला दाखवलं होतं साखळी कशी विणायची, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे खांब कसे विणायचे. मी तुम्हाला तोरणची पट्टी बनवून दाखवणार आहेत. त्यामध्ये आपण विविध डिझाईन तयार करू शकतो. तोरणच्या आधी तुम्हाला साधी पट्टी बनवून दाखवते, मग मी तुम्हाला डिझायनर पट्टीसुद्धा शिकवेल. चला तर सुरुवात करूया आज खांब बनवण्यासाठी. काल तुम्हाला दाखवली होती साखळी. हे बघा, काल आपण साखळी अशी विणून घेतलेली आहे. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा हात बसेल, तेवढंच तुम्ही सफाईदार काम करू शकाल. हे बघा, साखळी काल आपण बनवलेली. आज मी तुम्हाला साखळीपासून खांब कसे तयार करायचे ते शिकवणार आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या कामासाठी. हे बघा, ही काल आपण घेतलेली साखळी विणताना असतो हा असतो पहिला धागा. हां, स सुईला असं गोल फिरवून त्यामध्ये घ्यायचा हा सेकंड धागा आणि आपण विणलेल्या साखळीमध्ये साखळीच्या आतमधनं टाकायचा आणि वरती खेचायचा वरच्या भागाला. हे बघा, हे झाले तीन धागे, एक दोन आणि हे बघा तीन. तीन मधनं दोन धागे काढायचे. हे असे सुई थोडे राऊंड करायचे. हे बघा, हे बघा, हे झाले दोन धागे. दोन मधनं परत एक काढायचा, झाला फर्स्ट काम. आता सेकंड पण तसंच करायचा. हे बघा, हा घ्यायचा पहिला धागा, हा सेकंड, हा थर्ड. असं साखळीमधनं टाकायचा, वरती काढायचा. हे बघा, झाला सेकंड. हे बघा, हे झालं. हे बघा, हे आहे तीन. तीन मधनं दोन काढायचे, दोन मधनं परत एक काढायचा, एक परत साखळीमध्ये टाकायचा. हे बघा, हा आहे एक, परत त्याला राऊंड करून घेतलेला सेकंड, साखळीमधनं टाकलेला थर्ड, हा तिसरा धागा साखळीमधनं टाकला तिसरा धागा. तिघांमधनं दोन काढले, दोघांमधनं एक. हे बघा, असे खांब तयार होतात. याला खांब, टाका वेगवेगळ्या पद्धतीच्या, वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात, पण याला शक्यतो खांबच सांगतात. हे बघा, पट्टी बनवण्यासाठी आपल्याला पंधरा ते सोळा खांब बनवायचे असतात. ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार असतं. कोणाला मोठी हवी असते, कोणाला छोटी हवी असते. ज्याच्या त्याच्या दरवाजाच्या साईजनुसार तोरण बनवलं जातं. आता माझ्या दरवाजाची साईज छोटी आहे म्हणून मी पंधरा किंवा सोळा टाक्यांचं घेते आणि जर मला डिझाईनची पट्टी बनवायचं असेल तर मी वीस टाक्यांची घेते. मी तुम्हाला डिझाईनची सुद्धा पट्टी सांगणार आहे, पण आधी आपण साधी पट्टी शिकूया, मग मी तुम्हाला डिझायनर पट्टीसुद्धा सांगेल.
हे बघा मैत्रिणींनो, असं घ्यायचं. फार सोपं आहे. आपण हसता हसता खेळ खेळता खेळता हे काम शिकू शकतो आणि याचा कंटाळा येत नाही. आणि हे शिकायला फार मजेशीर आहे. वेळ आपला वेळेत जातो आणि आपल्याला कंटाळा येत नाही. काही वेगवेगळ्या आयडिया येतात. एकदा आपण शिकलो ना तर आपल्याला वेगवेगळ्या आयडिया येत राहतात, कुठल्या पद्धतीने कसं तोरण बनवायचं, कसले धागे वापरायचे, ज्याच्या ज्याच्या चॉईसनुसार असतं. आता माझं घर छोटं आहे म्हणून आणि एवढं आम्ही क्वार्टर्समध्ये राहतो, आमचं असं छोटंसं नॉर्मल आहे, त्याच्यामुळे मी कुठलेही धागे यूज करते. तुमचं जर का तुम्ही वेगळ्या म्हणजे एकदम व्यवस्थित असाल, हायफाय क्वालिटीचे धागे घेऊ शकतात, कलर पण तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकतात. मी तुम्हाला भरपूर प्रकारच्या व्हरायटी शिकवणार आहे. हे बघा कसं आहे ना, शिकायला माणसाला वय लागत नाही. आपण कुठल्याही वयात काहीही गोष्टी शिकू शकतो, फक्त त्यासाठी लागते जिद्द. आणि जिद्द मनात असली ना तर माणूस काहीही करू शकतो. आता माझा मुलगा लहान आहे, मला बाहेर कामाला जाता येत नाही आणि मला या कामाची आवड आहे. माझा वेळ जावा म्हणून मी हे काम करत असते. तर मलाच माझ्यासारख्या कितीतरी मैत्रिणी अशा बसून असतील, त्यांना वेळ जात नसेल, कंटाळा येत असेल, म्हणून मी त्यांच्यासाठी हे काम सांगत आहे आणि शिकवत आहे त्यांना एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीमध्ये. तुम्हाला काही अडल्यास, न समजल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगू शकतात, विचारू शकतात. मी तुम्हाला अजून डीपमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा मैत्रिणींनो, हे बघा आता आपण केलेले खांब मोजून घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. मी वीस खांबांची पट्टी तुम्हाला शिकवण्यासाठी मोठी पट्टी घेत आहे. हे बघा, हा आला सिंगल धागा. या सिंगल धाग्यामधनं एक धागा घ्यायचा, परत साखळीमधनं टाकायचा, त्याला बाहेर काढायचा, परत दोघांमधनं एक धागा काढायचा, तिथे राहतात दोन, दोनमधनं परत एक. हे बघा असं करत चालायचं, मग पट्टी मोठी मोठी होत जाते. हे बघा, हे बघा, मी एकदम हळूहळू तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला नाही समजल्यास तुम्ही मला परत विचारू शकतात, पण शिकण्याचा प्रयत्न करा. वेळ जातो आणि काहीतरी नवीन शिकायला मिळतं. तुम्ही हे करून चार पैसे कमवू पण शकतात, कारण आजकाल आपली संस्कृती मागे पडत चालली हो. साच्याने तर तोरण भरपूर मिळतात, पण जो आनंद आपल्याला करून स्वतःच्या हाताने दरवाजाला तोरण लावण्याचा आहे तो मात्र आणलेल्या तोरणामध्ये मिळत नाही. हे बघा, त्या साखळीमध्ये टाकायचं आणि शिकत राहायचं. हळूहळू प्रॅक्टिस केली ना तर येईल बघा. दोन तीन दिवस लागतील तुम्हाला. मी तुम्हाला शिकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. तुम्ही ट्राय करून बघा. नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा की तुमच्या माझ्या भाषेमध्ये किंवा माझ्या शिकवण्यामध्ये काही कमी पडत असेल तर इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल नक्कीच. हे बघा, तिच्यातला कट होईल, बाकी नाही ते. हे बघा, चालू केलाय का? हे बघा, लास्ट तुम्हाला दाखवते आणि मग तुम्हाला परत पुढचा तुमच्या उद्यासाठी परत तुम्हाला दुसरा घेऊनच येईल मी व्हिडिओ. पण ही पट्टी पूर्ण करायची आपल्याला. उद्या आपण राहिलेलं काम करू. आज मी तुम्हाला दोन राऊंड करून दाखवले आहेत. मी तुम्हाला दहा ते बारा मिनिटांमध्ये किती सांगू शकणार आहे मैत्रिणींनो, तर तुम्हाला भरपूर म्हणजे दोन तीन दिवस तरी ही पट्टी विणायला आठ दिवस तरी लागतील. तुम्हाला छोटे छोटे पार्ट्स करून दाखवावं लागेल. हे बघा, ही झाली आपली सुरुवात पट्टीची. ही अशी सुरुवात करायची असते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आपण काल शिकलेलो पट्टी, काल शिकलेलो साखळी आणि आज शिकलो पट्टी. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.